घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 1 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता पूर्णपणे सारंग सगळ्यांच्या पायाशी तर आलाय, पण तरीसुद्धा जानकी आणि ऋषिकेश यांनी आता बरोबर सयाजीरावांना अडकवण्यासाठी असा काही ट्रॅप रचलाय की सयाजीरावांना जेल होणार, पण ऐश्वर्या पण या सगळ्यामध्ये अडकणार. 1 मेच्या भागामध्ये जानकी आपल्या रूममध्ये काहीतरी उशांची कवरं वगैरे अशी छोटी मोठी कामं करत असताना ऋषिकेश एकटक तिच्याकडे पाहत असतो. जानकी म्हणते, काय पाहताय? ऋषिकेश म्हणतो, पाहीन नाही तर काही करीन, माझी बायको आहे, मी बघूच शकतो ना. यावरती जानकी म्हणते, हो का, तुमचा राग गेला का? ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं असं काय करतेस, गेला माझा राग. जानकी म्हणते, अरे वा, म्हणजे तुमचा राग कधीही येणार कधीही जाणार आणि आम्ही या सगळ्यामध्ये सफर करायचं. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी खरंच मला माफ कर, म्हणजे खरं सांगू तर तू आज जे काही काम केलंस ना, मला इतका तुझा अभिमान वाटतो ना. हे काम काही साधं सोपं सरळ काम नव्हतं, या कामामध्ये तुझ्या जीवाला रिस्क होती. सयाजीरावांना त्यावेळेला समजलं असतं की ती तू आहेस तर त्यांनी काय केलं असतं खरंच माहीत नाहीये. मला अजूनही भीती वाटते, पण आज जे तू काही काम केलंयस ना त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला आता तुझ्याबद्दल खूप अभिमान वाटतोय. आणि मुळातच या सगळ्यामध्ये आता आपल्या हातात खूप मोठा क्लू लागलाय जानकी. आता हा क्लू आपण वाया जाऊ द्यायचा नाहीये. काहीही झालं तरी सयाजीरावांना जेलमध्ये सडतच ठेवायला पाहिजे. यावरती जानकी म्हणते, नाही, आता हा क्लू आपण बिलकुल हे करायचं नाहीये, सयाजीरावांना जेलमध्ये सडलेच पाहिजेत. तोपर्यंत बाहेरून मोठ्या मोठ्याने आवाज यायला लागतात. आवाज कुणाचा आहे म्हणून जानकी, ऋषिकेश, त्याचबरोबर नाना, सुमित्रा, सौमित्र, अवंतिका सगळेजण बाहेर येतात आणि त्याच वेळेला चिडलेला सारंग ऐश्वर्याचे हात धरतो आणि तिला फरफटत बाहेर आणतो. आत्ताच्या आत्ता या घरातून चालत्या व्हा, या घरात तुम्हाला अजिबात स्थान नाहीये. यावरती ऐश्वर्या सांगत असते, सारंग अहो माझ्यावरती विश्वास ठेवा, मी या सगळ्यामध्ये काहीच केलेलं नाहीये. डॅडांनी हे जे काही केले ना त्याच्याबद्दल खरंच मला माहिती नाहीये. सारंग म्हणतो, बाद झालं, आत्तापर्यंत तुमच्यावरती विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केलेली आहे. माझे घरचे मला समजावून सांगत होते की सारंग ऐक, सारंग ऐक, ही काही बाई बरोबर नाहीये, पण मी त्यांच्या विरोधात गेलो. कशा प्रकारे त्यांना तोंड दाखवू? तुमच्यामुळे मी माझ्या सोन्यासारख्या भावांशी भांडलो, तुमच्यामुळे मी माझ्या सोन्यासारख्या वहिनीला नको नको ते आरोप केले, तुमच्यामुळे मी या लोकांच्या नजरेत उतरलो आणि नाना आणि आईंनी मला नालायक मुलगा म्हणून ठरवून टाकलं. पण तरीसुद्धा मी तुमची साथ काही सोडली नाही. तुम्ही दरवेळेला मला सांगत आलात की नाही सारंग हे असं आहे ते तसं आहे, मी ऐकत गेलो, घरच्यांच्या विरोधात गेलो, प्रत्येक वेळेला तुमची बाजू ऐकून घेतली, पण आत्ता मी तुमची बाजू बिलकुल ऐकून घेणार नाहीये. बाद झालं, मला या सगळ्यामध्ये आता कंटाळा आलाय. नागिणीसारखा विळखा घालून माझ्या घराला आणि माझ्या मानेभोवती बसला होता, पण हा विळखा आता मी काढून टाकणार, तुम्हाला या घराच्या बाहेर हकलणार. यावरती ऐश्वर्या पाया पडते, सारंग ऐका ना.
खरंच मला या सगळ्यामधलं काहीच माहीत नव्हतं. जे काही प्रकार आता माझ्याकडून झालाय ना किंवा माझ्या डॅडांकडून झालाय त्याबद्दलची मला काही खबरबातच नव्हती ना, तर मी या सगळ्यामध्ये आता कसं काय हे करेन? मी खरंच काही केलेलं नाही आहे, मला ह्यातलं काडी मात्र काहीच माहीत नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग सांगतो, बाद झालं, आत्तापर्यंत तुमच्यावरती मी विश्वास ठेवला. आणि पाया पडायला ज्या वेळेला ऐश्वर्या आलेली असते त्याच लाथेने तिला ताडकन उडवून टाकत आता इकडे सारंग म्हणतो, बाद झालं. सगळेजण हादरतात. सारंगचं हे असं भयंकर रूप कधीच कुणी पाहिलेलं नसतं आणि त्यामुळे सारंग ऐश्वर्या लाथेने उडवतोय ही गोष्ट तर सगळ्यांना सहनच होत नाही. आणि त्यावरती सारंग सांगतो, बाद झालं, प्रत्येक वेळेला हे करा ते करा, खोटं खोटं सगळं करत बसलात आणि त्या खोट्यामध्ये मी मूर्खपणात तुमची साथ देत राहिलो. आधी तुमच्या डॅडांनी माझ्या नानांना किडनॅप केलं, त्यांची इकडे तिकडे अवहेलना करत फिरवलं, त्यांना त्रास दिला, त्यांना टॉर्चर केलं आणि त्यानंतर मग त्यांनी त्यांच्याच खुनाचा आरोप माझ्या दादावरती आणला, दादाला या सगळ्यामध्ये अडकवलं, जानकी वहिनींना खोट्या आरोपात अडकवलं आणि हे सगळं करून तुमचं समाधान नाही झालं तर आत्ता दोन भावांच्यामध्ये फूट पडायला निघालात. तुम्हाला काहीच वाटत नाहीये. यावरती ऐश्वर्या म्हणते, मी स्वतःला सिद्ध करेन, मी स्वतःला सिद्ध करेन की मी या सगळ्यामध्ये निर्दोष आहे, मी काहीही केलेलं नाहीये, हे मी सिद्ध करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग म्हणायला लागतो, बाद झालं, तुमचं काहीही मला ऐकायचं नाहीये. आत्तापर्यंत तुमचंच ऐकत मी माझ्या घरच्यांच्या विरोधात गेलो. माझे घरचे मला आता सांगत होते की नको नको त्या मुलीच्या नादी लागूस, नको हे सगळं करूस, पण मी या सगळ्यामध्ये अडकत गेलो, तुमच्या जाळ्यात अडकत गेलो. काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला विरोध करू शकलो नाही. तुमच्या प्रेमात वेडा झालो होतो ना. माझी आई मला समजावून सांगत होती की ही ऐश्वर्या खरी नाहीये, ही ऐश्वर्या पूर्णपणे खोटारडी आहे आणि ही ऐश्वर्या खोटारडी आहे हे मला समजत असून सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता विश्वास ठेवला. हा विश्वास ठेवणं मला खूप महागात पडलंय. तुमच्यामुळे माझं सगळीकडे हसं झालंय. मी तुमच्यामुळे आता सगळ्यांच्या समोर वेडा ठरलोय. ते काही नाहीये. आत्ताच्या आत्ता इथून चालत्या व्हा, इथून चालत्या व्हा, माझ्यासमोर अजिबात राहू नका. असं म्हणत आता इकडे तो ऐश्वर्याला हाताला धरून फरफटत बाहेर निघतो. ऐश्वर्या पुन्हा मागे वळून येते, नाही सारंग, मला खरंच यातलं काही माहीत नव्हतं. तुम्ही मला एक संधी द्या, मी स्वतःला सिद्ध करायला तयार आहे. या सगळ्यामध्ये आता मी जोपर्यंत स्वतःला सिद्ध करत नाहीये, मी अग्निपरीक्षा देत नाहीये, मी इथून बाहेर जाणार नाही. सारंग चिडतो, हाताला धरतो आणि चल इथून चालती हो, बाद झालं. आणि त्याच वेळेला ऐश्वर्याच्या हाताला लागतं. सारंग तिचा जोरात हात ओढतो आणि ती झटकते तेव्हा हाताला लागतं आणि ती म्हणते, सारंग माझ्या हाताला लागतंय. सारंग म्हणतो, बाद झाली ही सगळी नाटकं. आत्तापर्यंत जी काही नाटकं केलीत ना त्या नाटकांना मी भुललो असेल, पण आत्ता आत्ता या नाटकांना मी अजिबात भुलणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा ही तुमची नाटकं बाद झाली. आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते, थांबा सारंग, ऐका ना, ऐका ना, माझं म्हणणं तरी ऐकून घ्या. यावरती ऐश्वर्याला सारंग चिडतो आणि नागिणी, तुझं काय ऐकून घेऊ मी? तू जे काही केलंस ना भोळ्या भाबड्या मला फसवून घेतलंस आणि या सगळ्यामध्ये माझ्या घरच्यांना मी काय तोंड दाखवू? तुझ्यामुळे माझे नानांना त्रास झाला, माझ्या दोन्ही भावांना त्रास झाला, वहिनीला त्रास झाला, आईला त्रास झाला आणि तरीसुद्धा तुझं म्हणणं ऐकून काही ऐकून घेणार नाही. चिडलेला सारंग इतका चिडलेला असतो की तावा तावाने ओरडत असतो, तावा तावाने किंचाळत असतो आणि हे सगळं जानकी पाहते. ऐश्वर्या माफी मागत असते आणि त्याच वेळेला जानकी मधी पडते. सारंग भाऊजी शांत व्हा. अहो तुम्ही स्वतःला किती त्रास करून घ्याल? इतकं चिडून तुमच्या तब्येतीसाठी हे अजिबात चांगलं नाहीये. तुम्हाला समजतंय का? या सगळ्यामध्ये आता तुम्हाला त्रास होईल ही गोष्ट तुम्हाला समजत नाहीये का? प्लीज स्वतःला त्रास करून बिलकुल घेऊ नका. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग म्हणतो, नाही वहिनी, मी जे काही वागलोय ना, म्हणजे ही बाई माझ्याशी जे काही वागले ना त्याचा मला त्रास होत नाहीये. मला या गोष्टीचा त्रास होतोय की मी या सगळ्यामध्ये या बाईचं ऐकून तुमच्याशी कसा वागलो, तुमच्याशी ज्या पद्धतीने वागलो ना मला त्याचा त्रास होतोय. यावरती आता इकडे जानकी म्हणते, हे बघा तुम्हाला या गोष्टी समजल्यात ना, बास, मला इतकंच हवंय. तुम्ही आमचे पूर्वीचे सारंग भाऊजी परत यायला पाहिजेत आमच्या आयुष्यामध्ये. या सगळ्यामध्ये सारंग भाऊजींनी जे काही आधी पूर्वीचे होते ते सगळे परत आले की आम्हाला भरून पावलं, यापेक्षा दुसरं काही आम्हाला नको आहे. यावरती सारंग म्हणतो, असं कसं वहिनी, अगं तुमच्या बाबतीत मी जे काही चुकीचं वागलो ना त्यासाठी मला इतका पश्चाताप वाटतोय ना की या सगळ्यामध्ये या नालायक बाईच्या जाळ्यात मी अडकलो. प्रत्येक वेळेला तुम्ही सगळेजण मला याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतात, मला या सगळ्यामधून आता समजवत होतात ही बाई नागिण आहे, ही विषारी आहे, ही कधीही डसू शकते, आपल्या कुटुंबाला बर्बाद करायला आलेली आहे. पण मी मूर्ख हिच्या पुढे मागे करत राहिलो. वहिनी तुला नको ते बोललो, सोन्यासारख्या माझ्या वहिनीला दुखावलं, तुझ्यावरती नको नको ते आरोप केले. खरंच वहिनी मला माफ कर, मी चुकलोय. यावरती जानकी म्हणते, सारंग भाऊजी माफी मागू नका, तुम्ही जे केलं ना त्याचा आम्हाला राग नाही आला, आम्हाला वाईट वाटायचं की आमचे सारंग भाऊजी साधे भोळे आहेत आणि कुणीही त्यांचा फायदा घेऊ शकतं आणि त्यांचा फायदा घेऊन या सगळ्यामध्ये त्यांना फसवू शकतं आणि तेच नेमकं ऐश्वर्या करत होती आणि तेच आम्हाला नको होतं आणि म्हणून आम्हाला तुमची चिंता वाटत होती. असं म्हटल्यावरती तो सांगतो, पण वहिनी, वहिनी तू मला माफ केलंस का? तू मला माफ कर, त्याशिवाय मला या सगळ्यामध्ये चैन नाही पडणार. असं म्हणत तो जानकीच्या पायावरती लोटांगण घालतो. जानकीच्या पायावरती लोटांगण घातल्यावर जानकी म्हणते, भाऊजी भाऊजी पहिले उठा, पहिले उठा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेतलात तर मला अजिबात चालणार नाहीये, तुम्हाला त्रास झालेला मी कसा बघवेन, भाऊजी उठा. यावरती तो सांगतो, वहिनी तू माफ केलं नाहीस तर मी उठणारच नाही. त्यावरती जानकी म्हणते, हो मी तुम्हाला माफ केलेलं आहे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्हाला माफ केलंय आणि आता तुम्ही पहिले उठा.
आम्हाला आमचे जुने सारंग भाऊजी भेटले, बस आम्हाला इतकंच पाहिजे, दुसरं काही काही नको आहे. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये लगेचच इकडे नानांकडे पाहायला लागते. त्यावेळेला सारंग म्हणतो, जानकी वहिनी, तू हिला जी काही शिक्षा देशील ना ती शिक्षा मला मान्य आहे. या सगळ्यामध्ये तू जे काही बोलशील ना ते सगळं सगळं मी मान्य करायला तयार आहे. जी काही या मुलीला शिक्षा द्यायची ती शिक्षा तू द्यायची आहेस. असं म्हटल्यावर ती जानकी सांगते, या मुलीला शिक्षा तेच हात देतील जे हात तिला या घरामध्ये घेऊन आले होते. असं म्हणत जानकीने पलटवार करत सारंगलाच या सगळ्यामध्ये अडकवलेलं असतं. मी कोणतीही शिक्षा देणार नाहीये, जे तिला हात घरात घेऊन आले तेच तिला उलट शिक्षा देतील. असं म्हणत आता सारंग तिला घेऊन आलेला असतो आणि त्यामुळे सारंगनेच तिला शिक्षा द्यावी असं जानकीचं मत असतं. आणि त्यामुळे ती सांगायला लागते की तुम्ही तुम्ही स्वतःहून तिला शिक्षा द्यायची आहे आणि जे हात तिला या घरात घेऊन आले त्याच हाताने तिला आता घराबाहेर काढायचं. असं म्हणत मग मात्र जानकीने मोठा फतवा ठेवलेला असतो. मग काय, मग सारंग आता लगेचच चल इथून चालती हो, या घराशी तुझा काही संबंध, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. असं म्हणत चिडलेला सारंग या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला फरफटत बाहेर काढतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग ऐका, मी या सगळ्यामध्ये अग्निपरीक्षा द्यायला तयार आहे. मी ही अग्निपरीक्षा नक्कीच देईन. मला एक संधी द्या, मला एक संधी हवी आहे. या संधीचं मी सोनं करून दाखवणार आहे. मला अग्निपरीक्षा देण्यासाठी वेळ द्या, मी ही अग्निपरीक्षा पूर्ण करेन. असं तसं हे ते बोलत आता ती या सगळ्यामध्ये आता बोलत असते आणि मला संधी हवे, मला संधी हवे इतकंच बोलत असते. पण ज्या वेळेला आता इकडे सारंग तिला हकलवून फरफटून बाहेर नेतो आणि त्यावेळेला मग आता ती पूर्णपणे गडबडते आणि गडबडलेली ती आता इकडे बाहेर येते आणि बाहेर दाराला थाप द्यायला लागते. दाराला थाप द्यायला लागल्यावरती ती आता सांगत असते, सारंग ऐका, सारंग ऐका, मला एक संधी पाहिजे, सारंग मला एक संधी पाहिजे. तुम्ही जर का मला एक संधी दिलीत ना तर मी या संधीचं खरंच सोनं करून दाखवेन, मी स्वतःला अग्निपरीक्षा देऊन सिद्ध करेन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सारंग दार लावतो. दार लावून तो खाली बसतो आणि आता दाराला दार लावून बसल्यावरती, पाठ लावून बसल्यावरती त्याला आता खूप त्रास होत असतो. ज्या मुलीवरती विश्वास ठेवला तिने आज या सगळ्यामध्ये आपला विश्वासघात केलाय, या गोष्टीचं त्याला खूप वाईट वाटत असतं आणि त्याला वाईट वाटलेलं बघून सुमित्राला त्रास होत असतो. सुमित्रा या सगळ्यामध्ये आता विचार करत असते की आपल्या मुलाला हा त्रास या मुलीमुळे झालाय. आधीच जर का वेळेवरती हा जर का सुधारला असता तर कदाचित या गोष्टी झाल्या नसत्या. आणि सुमित्रा म्हणते, खरं तर मला आज न सारंगला या अवस्थेमध्ये बघून खूप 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 वाईट वाटते. काय त्याची ही अवस्था झालेली आहे, त्याला या सगळ्यामध्ये किती त्रास होतोय. मी त्याला वेळीच सांगितलं होतं की तू या सगळ्यातून बाहेर पड, बाहेर पण, तरीसुद्धा तो बाहेर पडला नाही आणि बाहेर न पडल्यामुळे आज त्याच्यासोबत जे काही घडलंय ना त्यामुळे आता त्याची ही अवस्था झालेली आहे. असं म्हणत मग मात्र सुमित्रा खूप अस्वस्थ सगळ्यांना सारंगचं वाईट वाटत असतं आणि त्यावेळेला मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, आई तू काळजी करू नकोस. ऋषिकेश म्हणतो, कसं आहे ना, सारंगच्या या अवस्थेला खरं तर तोच जबाबदार आहे. जोपर्यंत तो आपलं ऐकायचा, जोपर्यंत तो आपल्यासोबत होता, तोपर्यंत त्याला कोणी फसवण्याची हिंमत तरी करत होतं का सांग? कारण आपण त्याला प्रोटेक्ट करत होतो, प्रत्येक वेळेला आपण त्याच्या बाजूने ठामपणे उभं होतो. काय चुकीचं काय बरोबर हे आपण त्याला समजवून सांगत होतो. पण जिथपासून तो ऐश्वर्याच्या नादी लागलाय तिथपासून त्याला काय चूक काय बरोबर हे समजणं जवळजवळ बंदच झालेलं होतं आणि त्यामुळे तो असा वागतोय. ऐश्वर्याने त्याच्यावरती काय जादू केली होती की त्यामुळे तो असं वागत होता हे काही कळतच नाहीये. ऐश्वर्या दाराच्या बाहेर उभी असते आणि सारंग, सारंग मला एक संधी द्या, सारंग एक संधी द्या, मला ह्या संधीचं सोनं करायचं आहे, मी अग्निपरीक्षा देईन. पण सारंग काही बोलत नसतो. सारंग या सगळ्यामध्ये आता इकडे बसून असतो. मग ऐश्वर्या तनतन करत आपल्या वडिलांच्या घरी निघून जाते. वडील तर जेलमध्ये असतात, पण ती आता इकडे आईच्या इकडे आपल्या वडिलांच्या बंगल्यावरती निघून जाते. तोपर्यंत आता इकडे सारंग ऋषिकेशच्या समोर येतो. ऋषिकेशच्या समोर आल्यावरती, दादा दादा मला माफ कर, मी नको नको ते तुझ्यावरती आरोप केले, काय काय नाही बोललो तुला, तुला या सगळ्यामध्ये जे काही बोलायला नको ते सगळं बोललो, तुझ्यावरती आरोप केले, प्रत्येक वेळेला तुझ्या विरोधात उभे राहिलो. ज्या वेळेला तुला माझी गरज होती त्यावेळेला मी तुझ्या बाजूने उभा नाही राहिलो, तुझ्या विरोधात तुला अडकवण्यासाठी उभा राहिलो. मला माफ कर, माझ्या डोळ्यावरती ऐश्वर्या नावाची पट्टी बांधली होती आणि त्यासाठी या सगळ्यामध्ये आता तू मला माफ करू शकशील का? मला माहिती आहे हे सगळं खूप कठीण आहे, माझ्याकडून झालेली चूक नाही आहे, हा खूप मोठा गुन्हा आहे, पण तू मला माफ करशील का दादा? ऐक ना. असं म्हणत तो आता जोपर्यंत तू मला माफ करत नाहीस तोपर्यंत मी तुझे पाय सोडणार नाही असं म्हणत त्याचे पाय पकडून बसलेला असतो आणि आता ऋषिकेशच्या पायाशी पडून तो आता माफी मागण्याचा प्रयत्न करत असतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता ऋषिकेश लगेच पाघळतो. जानकी ऋषिकेश यांना आता जास्त काळ राग धरून ठेवणं हे काही शक्य होत नसतं आणि त्यामुळे हे दोघं जण लगेचच त्याला माफ करतात. ऋषिकेश त्याच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि सारंग, तुला तुझी चूक समजली ना, बस आम्हाला यापेक्षा जास्त काही नको आहे. तुला समजलं ना की तू चुकलायस ते, आम्ही सगळेजण तुला सांगून थकलो की ती ऐश्वर्या काही चांगली मुलगी नाही आहे, ती तुला नाचवती आहे, ती या सगळ्यामध्ये तुला भुलवती आहे आणि तुला तुझा वापर करून ती आता तिचा हेतू साध्य करून घेत आहे आणि त्यामुळे तुला सांगून काही उपयोग नव्हता, कारण तू तिच्या आधिपत्याखाली होतास. पण आता तुझे डोळे उघडलेत ना, आता डोळे उघडल्यावरती तरी आता तू सावध हो, सावध हो. आणि या सगळ्यामध्ये आता जपून वाग, जे काही असेल ना ते पुढच्या माणसावरती डायरेक्ट विश्वास ठेवू नकोस. यावरती आता सारंग सांगायला लागतो, तू मला माफ केलंस ना दादा, मला माफ केलंस ना? असं म्हणत आता इकडे ऋषिकेश म्हणतो, हो रे, मी तुझ्यावरती फार काळ रागवू शकतो का, तुला माहिती आहे ना? असं म्हणत तो आपल्या भावाला जवळ घेतो. त्यानंतर मग जानकी तिकडे येते आणि नानांकडे बोट दाखवत ती आता इशारा करते की नानांची सुद्धा तुम्हाला माफी मागायची आहे. आणि त्याच वेळेला मग आता इकडे लगेचच सारंग नानांच्या इकडे येतो. ज्या वेळेला तो नानांच्या इकडे येतो, जानकी तिच्या डोळ्यातले अश्रू पुसते आणि सारंग नानांकडे येतो. नाना, मी तुमचा सगळ्यात मोठा दोषी आहे. मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला खूप मोठं दुःख दिलेलं आहे. खरंच नाना, तुम्हाला ज्या माणसाने किडनॅप केलं त्या माणसाला या सगळ्यामध्ये आता मी मदत केलेली. खरंच मला माफ करा, मला हे खूप खूप मी चुकलो, मी चुकलो नाना, मला माफ करा. असं म्हणत तो नानांच्या पाया पडायला लागतो. ज्या वेळेला तो नानांच्या पाया पडायला लागतो त्यावेळेला नाना म्हणतात, कसं आहे, चुकतो तो माणूस, पण चुकल्यानंतर सुद्धा या सगळ्यामध्ये आता जो माफी मागतो किंवा जो सुधारतो तो असतो खरा देव माणूस. असं म्हणत आता इकडे नाना लगेचच सारंगला माफ करतात. बापाचं मन असतं त्यांचं आणि सारंग त्यांचा सगळ्यात छोटा मुलगा आणि फायनली सारंगला नानांनी माफ केलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता सारंग सांगतो, नाना खरंच मला चुकलो मी, म्हणजे यापुढे कोणत्याही बाबतीत घरच्यांच्या विरोधात जात मी काहीही करणार नाही किंवा घरच्यांना धोका होईल असं काही करणार नाही आहे. नाना म्हणतात, बाळा तुझ्याकडून हीच अपेक्षा आहे. तुझी भावंड जे काही तुला सांगतील ना ते सगळं सगळं तुझ्या भल्यासाठीच असणार आहे. आणि तोपर्यंत इकडे नाना सांगतात, यापुढे कोणतीही चूक होईल असं करू नकोस. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, हो नाना, मी यापुढे कोणतीही चूक करणार नाही. मग आता सारंग आईकडे येतो. आई ऐक ना, खरंच माझं चुकलं, मी जे काही वागलो ना त्या बाबतीत मी खरंच चुकलोय. मला ना या सगळ्यामध्ये स्वतःचीच खूप कीव वाटते. तुम्ही सगळेजण सांगत असताना सुद्धा आता मी तुमचं काही ऐकलं नाही. न ऐकता या सगळ्यामध्ये आता मी खूप खूप स्वतःलाच हे करून घेतलं आणि तुमच्या विरोधात गेलो. मी सगळं सगळं चुकलोय. आई मला माफ करशील का? असं म्हटल्यावरती सुमित्रा सांगते, हे बघ, पण यापुढे तू मला वचन दे, तू कुणाच्याही बोलण्यामध्ये येणार नाहीयेस. कुणीही तुला कितीही भुलवण्याचा प्रयत्न केला तरी तू भुलणार नाहीयेस. ऐश्वर्यासारखी माणसं तुला वेळोवेळी भेटतील, पण त्यांच्या गोडगोड बोलण्याला न भुलता तू स्वतःचं मत ठेवशील, तुझ्या भावंडांशी धरून राहशील आणि या सगळ्यामध्ये आता तुझ्या भावंडांना जे काही असेल ते सांगशील. त्यांच्या विरोधात जात कोणतंही कारस्थान तू आता करणार नाही आहेस. असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो मी काहीही करणार नाही आहे आई, मी तुला या सगळ्यामध्ये वचन देतो की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी अजिबात चुकीचं काही वागणार नाही. ऐश्वर्यासारख्या माणसांना मी बिलकुल भुलणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सुमित्रा खूप खुश होते आणि आपल्या मुलाला जवळ घेते. सारंग सांगायला लागतो, खरंच माझे न उशिरा का होईना पण डोळे उघडलेत. तुम्ही सगळ्यांनी मिळून माझे डोळे उघडलेले आहेत.
खरंच मला खूप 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 आनंद झालेला आहे आणि तुमच्या सगळ्यांचं मन खूप मोठं आहे, म्हणून इतक्या चुका करून सुद्धा आता तुम्ही मला या सगळ्यामध्ये लगेचच माफ केलेलं आहे, असं म्हणत आता इकडे तो माफी मागायला लागतो आणि खरंच तुमचं मन मोठं आहे असं म्हणतो. बरं, हे सारंगचं सगळं चालू असताना सगळ्यांचं मन भरून येतं. सगळ्यांना सारंग या सगळ्यामध्ये सुधारलाय असंच वाटायला लागतं आणि त्याच्यावरती अन्याय झालाय. या सगळ्यामध्ये तो आता अडकलाय, त्याला खूप मोठा आता अडचण आलेली आहे आणि या सगळ्यामध्ये त्याला अडचण आल्यामुळे त्याला सगळ्यांनी मिळून मदत केली पाहिजे असं वाटत असतं आणि म्हणून सगळेजण सारंगच्या बाजूने ठामपणे उभे असतात. पण काय माहिती सारंगच्या मनामध्ये काय चालू आहे ते. सारंगला या सगळ्यामध्ये आता काय नक्की डोक्यात घेऊन चाललाय, तो खरं बोलतोय खोटं बोलतोय याच्यावरती डाऊट येण्यासारखीच गोष्ट आता वाटायला लागते. कारण ज्या वेळेला सुमित्रा त्याला माफ करते आणि त्याच वेळेला त्याचं डोकं आपल्या मांडीवरती घेते आणि पुन्हा अशी चूक करायची नाही असं सांगते, त्यावेळेला सारंगचा चेहरा पाहण्यासारखा असतो. एक छदमी हसू त्याच्या चेहऱ्यावरती दिसतं. या सगळ्यामध्ये आता हे छदमी हसू वेगळं कसलं नसून काहीतरी ऐश्वर्यासोबत कटकारस्थानांचं असतं, इतकी गोष्ट मात्र आपल्याला नक्कीच समजते. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे कोर्टाच्या केसची तयारी होते, कारण सयाजीरावांना जेलमध्ये टाकल्यानंतर आता पुढची कोर्टाची केस सुरू होणार असते आणि त्यामुळे मग आता अवंतिका सांगते, हे बघ वहिनींचं रेकॉर्डिंग तर ठीक आहे, पण हे रेकॉर्डिंगच्या पेक्षा जास्त महत्त्वाचं आहे तो म्हणजे संपत. संपतला आपल्याला या सगळ्यामध्ये आता इकडे आणलं पाहिजे. संपतला फोकसमध्ये ज्या वेळेला आपण आणू ना आणि संपत साक्ष देईल त्याच वेळेला खरी केस पलटेल. यावरती ऋषिकेश म्हणतो, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्याला पूर्णपणे आता सयाजीरावांना बिलकुल सोडून चालणार नाहीये. काहीही झालं तरी सयाजीराव या सगळ्या प्रकरणामध्ये अडकले पाहिजेत. सयाजीराव पूर्णपणे अडकल्याशिवाय आपला हेतू साध्य होणार नाहीये असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याने पण वकील केलेला असतो. ऐश्वर्याचे वकील सांगत असतात, हे बघा तुम्हाला वाटतंय ना तर आपण हा पुरावा खोटा आहे, हा आवाजच खोटा आहे हे सुद्धा सिद्ध करू शकतो, पण ते सिद्ध करून बाकी काही होणार नाहीये, कारण दुसरे बरेच पुरावे तुमच्या विरोधात असण्याची शक्यता आहे. असं म्हणत असताना आता ऐश्वर्या आपल्या वडिलांना सोडवण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं वापरणार, तर जानकी आणि ऋषिकेश यांच्यावरती पूर्णपणे आता जेलमध्ये राहण्याची वेळ कशी येईल यासाठी प्रयत्न करतायत. या सगळ्या प्रयत्नामध्ये नक्की कोण जिंकणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.